You're watching Ahmednagar City Channel.
नमस्कार, मी सलोनी खिंडारी, ATV news मध्ये आपले स्वागत. लाडक्या बहिणींच्या खात्यावर तीन हजार रुपये जमा. राष्ट्रवादी काँग्रेसच्या महिलांनी केलाय आनंदोत्सव साजरा. महिलांनी मानले आमदार संग्राम जगताप यांचे आभार. महाराष्ट्र सरकारच्या लाडकी बहीण योजनेअंतर्गत महिलांच्या खात्यावर तीन हजार रुपये जमा झाल्याने पोस्ट ऑफिस समोर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने महिलांनी पेढे वाटून फटाके फोडून आनंद उत्सव साजरा केलाय. दरम्यान नगर शहरात अर्ज भरण्याची प्रक्रिया प्रभाग निहाय राबवत आमदार संग्राम जगताप यांनी लाडक्या बहिणींना योजनेचा लाभ मिळवून दिल्याबद्दल महिलांनी आमदार जगताप यांचे आभार मानले. यावेळी लाडकी बहीण योजना समितीचे सदस्य तथा माजी शहर जिल्हाध्यक्ष प्राध्यापक माणिकराव विधाते, प्रकाश भागानगरे, वरिष्ठ पोस्ट मास्तर अश्विनी फुलकर, स्मिता कुलांके, साधना बोरुडे आदींसह महिला या मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. राज्यात महायुती सरकारने सादर केलेल्या अर्थसंकल्पामध्ये महिलांसाठी लाडकी बहीण योजनेची घोषणा केली होती. तसेच दर महिन्याला प्रत्येकी दीड हजार रुपये देण्याचे आश्वासन देत जुलै महिन्याचा पहिला व ऑगस्ट महिन्याचा दुसरा हप्ता रक्षाबंधनला देण्याचा वादा केला होता. त्यानुसार सरकारने रक्षाबंधनापूर्वीच लाडक्या बहिणींना मोठे गिफ्ट दिले आहे. लाडकी बहीण योजनेच्या खात्यावर तीन हजार रुपये जमा झाल्याने महिलांमध्ये आनंदाचे वातावरण असून या सर्वसामान्य महिलांना मोठा हातभार मिळालाय. गेल्या दोन महिन्यांपूर्वी लाडकी बहीण योजनेचे सरकारने घोषणा करत अर्ज प्रक्रिया राबविली. सुरुवातीला विविध कागदपत्रांमुळे महिलांनी बँक, सेतू केंद्र, तलाठी कार्यालय, तहसील कार्यालयासमोर रांगा लावल्या होत्या. दरम्यान जाचक अटी शिथिल करत सुलभ अर्ज प्रक्रिया राबविली. त्यामुळे महिलांना काही प्रमाणात दिलासा मिळालाय. नगरमध्ये महिलांच्या सोयीसाठी आमदार संग्राम जगताप यांचे संपर्क कार्यालय येथे लाडकी बहीण योजनेचे अर्ज भरण्यासाठी केंद्र सुरू केले. येथे महिलांनी मोठ्या प्रमाणात गर्दी करत योजनेचे अर्ज दाखल केले. स्वतः आमदार जगताप यांनी महिलांचे अर्ज भरून घेतले. तसेच नगरसेवक, पदाधिकारी, कार्यकर्ते यांच्यामार्फत प्रभागनिहाय अर्ज भरण्यासाठी महिलांना मदत सुद्धा केली. कागदपत्रे काढण्यासाठी मदत केली. महायुती सरकारने महिलांसाठी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना आणली. सुरुवातीला लाडकी बहीण योजनेचे प्रक्रिया किचकट होती, परंतु आमदार संग्राम जगताप यांनी व त्यांच्या सहकाऱ्यांनी प्रभाग निहाय महिलांना सहकार्य करत लाडकी बहीण योजनेचे अर्ज दाखल केले. तसेच अर्ज भरण्यासाठी येणाऱ्या अडचणींची सोडवणूक करून स्वतः आमदार संग्राम जगताप यांनी शहरातील महिलांचे अर्ज मोठ्या प्रमाणात भरले. सरकार व आमदार संग्राम जगताप यांच्यामुळेच आम्हाला आमच्या खात्यावर लाडकी बहीण योजनेचे तीन हजार रुपये जमा झाले आहेत. लाडकी बहीण योजनेची प्रक्रिया सुलभ करून अर्ज भरून घेतले, त्याबद्दल आम्ही आमदार संग्राम जगताप यांचे आभार मानतो, असे महिलांनी यावेळी सांगितले. महायुती सरकारने महिलांसाठी लाडकी बहीण योजना आणून दर महिन्याला दीड हजार रुपये देण्याचे जाहीर केले आहे. परंतु विरोधकांकडून निवडणुकीच्या तोंडावर योजना आणल्याने सांगत पैसे मिळतील की नाही याबाबत शंका उपस्थित केल्या जात होत्या.
दरम्यान उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी नगर दौरा करत लाडक्या बहिणींना रक्षाबंधनला पहिले दोन हप्ते मिळतील असे आश्वासन दिले होते. रक्षाबंधनच्या अगोदरच महिलांच्या खात्यावर तीन हजार रुपये जमा झाल्याने राष्ट्रवादी काँग्रेससह महायुती सरकारावरतील महिलांचा विश्वास वाढला आहे.
नमस्कार, मी भावना साधू कोक. आमच्या वार्डमध्ये आमदार संग्राम भैया जगताप यांनी मा लाडकी बहीण योजना आणली. त्याचे फॉर्म त्यांनी आम्हाला त्याच्या प्रिंट काढून दिल्या आणि आमच्या एरियामध्ये सर्व महिलांचे फॉर्म अगदी त्यांनी जातीने लक्ष देऊन भरून घेतले. यामुळे आज आमच्या महिलांच्या खात्यावर प्रत्येकीला तीन तीन हजार रुपये त्यांच्या अकाउंटमध्ये जमा झाले आहे. त्याचंच हे म्हणून आम्ही आज हा आनंद उत्सव साजरा करत आहोत. त्यामुळे आपल्या सरकारचे तसेच आमदारांचे खूप खूप आभार.
Bureau report, A T V news, Ahmednagar.